मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर मुद्दा असा आहे की चार दिवसापूर्वी गटार साफ करून गेले होते. हां, आणि त्याच्या आधीपासून सांगतो, दीड दीड महिने, दोन दोन महिने गटार साफ करायला कोणी येत नाही. गटार भरून एकदम पॅक होऊन राहतात, गटार नसलं बाहेर निघून जातात तरी कोणी येत नाही. कंप्लेंट करायला गेलं कोणी ऐकत नाही. हां, दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट म्हणजे सांगायला गेलं अशी की कोणतरी एक नवीन मुकादम आला, तर मला माहीत नाही नवीन आहे का जुना आहे, तो आम्हाला येऊन येऊन बोला की मी मुकादम आहे. त्या दिवशी गटर काढत तेव्हा इथे आले. हा, एवढ्या महिन्यातनं म्हणजे एवढ्या दिवसात पहिल्यांदा गटर काढायला आले होते. गटर एकदम पॅक भरले होते. हं. त्यानंतर अर्धा अर्धा गटर काढला, सर्व गटरावरच्या लाद्या वगैरे काढल्या आणि मध्ये त्यांना फोन आला की आयुक्त येतोय, आयुक्त येतोय म्हणून यांनी सगळ्या पोरांना गोळा केले जे गटर सापडले त्यांना, आणि हा निघून गेला. आणि म- आणि सांगतो काय की आयुक्त साहेब आल्यात, आम्हाला जावं लागेल, जो कचरा काढलेला आहे ना अजून काढायचा आहे ना तो तो आम्ही उद्या काढू, शंभर टक्के उद्या येऊन काढणार, नाही काढला तर मला बोला तुम्ही येऊन, म्हणून गेला. पाटील त्याचं काहीतरी नाव आहे, पुढचं नाव मी घेत नाही कारण जाऊ दे म्हणून. तुम्हाला मी दाखवतो एरियातले गटार, एरियातले रस्ते, अक्षरशः अक्षरशः ते आता जे बाहेर काढलं होतं ना ते सुकून त्यातनं जो कचरा आहे ना तो असा रोडवर आता पसरत चाललाय. काल पाऊस झाला, जे भरलेलं होतं गटार तो परत खाली सगळा कचरा गेला गटारात, अर्धा कचरा रोडवर आला. आजूबाजूला डॉक्टर आहेत, दवाखाने आहेत सगळे, आणि रहदारीचा एरिया आहे मेन म्हणजे मार्केट एरिया आहे. किती लोकांना प्रॉब्लेम होतो यांचा तुम्हाला दाखवतो मी, थांबा एक मिनटं. हा बघा, ह्या लाद्या काढल्या, गटर काढलं. हा चौथा दिवस आहे गटर काढून, बघू शकता. आ, जेवढा काढला होता तेवढा आतमध्ये गेलाय. हे लाद्या काढल्या, हे बघा लास्टपर्यंत बघा, इथे बघा, हं, हे बघा हा गटर बघा, इथे बघा रोडवर तिकडे बघा पुढपर्यंत आहे. इथे डॉक्टर दवाखाना आहे, एक तिथे दवाखाना आहे. हा हा रहदारीचा मार्केट एरिया आहे. थोडा संध्याकाळ झाली की मार्केट एरिया पूर्ण भरेल, लोकांची इथे येणं जाणं चालू होईल. आणि अजून कचरा काढायला येतात ना तर असे काढतात ना जसे की त्यांना किती जीवावर आलं आणि किती जीवावर नाही, एकदम वरच्या वरती काढतील, कोणी बघतोय का नाही बघतोय अशापर्यंत. आणि मग कोणी गेला ना की मग तो तसेच टाकून निघून जातील. थोडं थोडं काढतील, येऊन बसतील आरामात, तिकडे जातील फिरतील, मग येतील परत काढतील, मजा मस्ती करतील, परत येतील काढतील. हां, आणि जर आपण सा- विचारा ना भाई कचरा उचलणार कधी, तर पहिले दिवशी चार चार दिवस कचरा उचलला येत नाही. आणि नंतर विचारायला गेलं बोलतो अरे तो आमचा काम नाही आहे, आमचं काम कचरा गटारातला कचरा काढणं आहे, गटार साफ करणं आहे, भरायचं आहे, ते आम्हाला माहीत नाही. मग आता नक्की कोण भरणार? की फक्त एवढंच उत्तर त्यावर त्याने की भरायला दुसरी माणसं ठेवल्यात का? हां, कंप्लेंट करायला गेल्यावर तुम्ही भाई शोधायला मागत नाही. हा, रस्त्याची हालत बघा ना तुम्ही. हा बघा, हा पूर्ण कचरा आहे, हा पूर्ण रोडवर येतो असा बघा, हे दिसू शक मला दिसतंय नाही दिसतंय समजत नाही आहे. हा पूर्ण असा रोडवर कचरा येतो.
हा बघा, हा एंडपर्यंत असे काढून गेल्यात, असे बाहेर ठेवतात बघा. आता हा हा रोड आहे मेन गावाचा, रोडवर कचरा बघा हा पूर्ण खाली आला इथपर्यंत. हे बघा, गाद्या बिद्या सगळे काढून तसेच पळून गेल्यात. आणि आज चौथा दिवस आहे, अजूनही कोणी बघायला आलेला नाही, काढलाय का नाही, अजून कोणी आलेलं नाहीये. आता अजून एक दोन दिवसात हाच कचरा आहे ना हा परत गटारात जाईल, परत गटार भरतील आणि मग वरचा जो राहील ना थोडाफार ते गाडीमध्ये भरतील आणि निघून जातील. आणि मग येणार डायरेक्ट येणार एक दीड महिन्यानंतर. जेव्हा कोणी कंप्लेंट करायला जाईल ना की भाई आमचं गटार जाम झालं ते झालं, तेव्हा तेव्हा पण त्याच्या तीन चार नंतर येतील. आणि मग नंतर येऊन सांगतील की लोक येऊन शिव्या देतात आम्हाला, बोलतात आम्ही गाववाले असो तरी. हां, मग जर तुम्ही इथे कामाला तुमचं काम आहे तर तुम्ही कोण करणार तो काम? हां आहे फक्त एवढंच आहे की जर कोणी, आणि तो मेन जो मुकादम आहे ना तो बोलत होता ना दुसऱ्या दिवशी येऊन करून देईल, त्याचं नाव पाटील म्हणून नाव मला माहीत नाही, तो भेटला त्याला मी प्रश्न करणार आहे. हां, मी बहुतेक लोकांना बोललो असं की अरे काय केलं ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, काय बोललं पाहिजे, तर कोणी बोलायला मागत नाही आहे, जाऊ दे गाववाला हे ते. हां, तर मला फरक पडत नाही बाई, माझ्या एरियामध्ये वास येतो, माझ्या एरियामध्ये मच्छर येतात, हां ह्याचा कचरा आम्हाला प्रॉब्लेम, हा रस्ताच गेला, लोकांना चालायला प्रॉब्लेम होतो. हां, एक तर अवकाळीचा पाऊस चालू आहे आणि हाच जर कचरा रस्त्यावर गेला ना तर लोकांना खूप चालायला प्रॉब्लेम होतो, लोक इकडून तिकडून जावं लागतं, वास खूप दुर्गंधी, इतका घाण वास येतो ना यांचा काढून गेल्यामुळे. तर मग असंच तुम्हाला करायचं असेल ना की दोन दोन तीन तीन दिवस काढून सोडून द्या, पाच दिवस काढून सोडून द्या, तर भाई तुम्ही काढायला येऊ पण नका मग. हां, हेच आहे. तर बघा ही व्हिडिओ सपोर्ट करा, जशी मागची व्हिडिओ रोडची व्हिडिओ हे केली तशी ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना समजला पाहिजे. आणि के डी एम सी असो किंवा आपले ग्रामपंचायत असो, त्यांना समजलं पाहिजे की भाई कचरा उचलला गेला पाहिजे. आज कचरा तुम्ही सिटीमध्ये गेले ना, ज्या दिवशी काढतो त्या दिवशी भरला जातो, पण आपल्याकडे पाच पाच दिवस जात नाही. असं का होतंय? मेन प्रश्न माझा हाच आहे, पाच पाच दिवस तुम्ही कचरा भरायला येत नाही, तुम्ही काय करता पाच पाच दिवस? असं तुमचे कुठलं काम असो तुम्हाला जो ग्रामपंचायत ह्याच्यामध्ये की तुम्ही पाच पाच दिवस कचरा भरायला येत नाही, तुम्हाला सांगा. हे बघा, यांच्याच कारणामुळे कधी कधी असं होतं ना की कोणाला तरी पैसे देऊन मग ते गटर साफ करून घ्यावं लागतं, तो कचरा बाहेर जाऊन फेकावा लागतो. आणि हे कुठल्या ह्याच्यावर पगार घेतात? मला कोणत्या नोकरीवर बोलायचं नाही, पण मला ह्याच्यावर बोलायचं आहे. तुम्हाला अवस्था बघा ना ही रोडची, हे बघा, याचा पूर्ण कचरा रोडवर आलेला आहे, हे बघा. आणि मेन पावसाचा आता टाइम आहे, कधी पाऊस आला गेला हा कचरा पूर्ण असं रोडवर जाऊन पसरतो तिथे. आणि मग अजून तुम्ही बघू शकता बघा, पूर्ण रोड काला काला पडलाय. मेन काय व्हायचंय हा, आणि वा-, वास आला, मच्छर आला, तर इथे आसपास आसपास खूप सारे डॉक्टर आहेत, लहान लहान पोर आहेत एरियामध्ये, मार्केट एरियात येणं जाणं चालू असतं. हां, अशा मुले मला सांगा रोगराई पसरेल का नाही? नंतर आपण सांगतो हेच गटर भरून राहतात, तुंबून राहतात, त्यांच्यामुळे पाईपलाईन झाला, नळाला पाणी नळाला पाणी बघतो ना, काला पाणी वास येतो पाण्याला, तीन तीन चार चार दिवस पाणी असं काला काला येतो. हां, साफसफाई ठेवायला पाहिजे का नको? मेन हेच आहे. जर तू माझी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि पोचू द्या, म्हणजे कामं होऊ द्या याच कारणामुळे. तर चला बघा, दुकानासमोर असे कचरा काढून ठेवलं, पूर्ण घाण. हा, लाद्या काढल्यात बघा, लाद्या असं टाकून गेल्यात. कोणी रात्री बित्री कोणी येऊन पडला लादीमध्ये, गटरामध्ये, काय करणार कोणी? कोणाचा पाय काढला, गाडीच उठली, काय करणार? हे बघा, अशा लाद्या काढून जातात, पळतात. हा, हे बघा लाईनी. आणि तिकडे बघा, प्रत्येक जागी लाद्या काढल्या तसेच पळाल्यात, गटारावरचे हे काढल्यात तसेच पळाल्यात. आणि हे पूर्ण रोडवर बघा, ही अवस्था झाली आहे रोडची, बघू शकता ही अवस्था रोडची. बाकी व्हिडिओ प्रमाणे माझी ही पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आजच्याच किंवा उद्याच्या उद्या हा कचरा उचलला गेला पाहिजे आणि लोकांना समजलं पाहिजे. कोणी आवाज उठवत नाही, पण आपण बोललं पाहिजे तरच काम होईल. तर नक्की जास्तीत जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर हीच विनंती बोलतो ना, नम्र विनंती तुमच्याकडे की कृपया करून ज्या दिवशी कचरा काढता त्या दिवशी उचलत जा. कचरा तुम्ही काढता, तीन तीन दिवस ठेवता, त्या कचऱ्याचा सोनं निघणार नाहीये तीन तीन दिवस ठेवून. हां, किंवा त्या कचऱ्याचा तीन दिवस तीन दिवस ठेवला, चार दिवस ठेवला तो कचरा आपोआप निघूनच जाणार आहे. एव एवढा हलगर्जीपणा करू नका. नशिबाने आता एकदा पाऊस येऊ दे, तर मग तुम्हाला मी दाखवतो रोडची कंडिशन. किंवा आता वाट बघतोय फक्त पावसाची. जर पाऊस आला ना तुम्हाला मी रोडची कंडिशन दाखवतो. इतका बेकार होतो ना, सगळा गट्टर त्या रोडवर पूर्ण असं पसरून जातो, चालायचे वांदे लोकांचे आणि खूप प्रॉब्लेम होतो. तर आता तुम्हाला काय सांगू, फक्त एकदा तुम्ही इथे चक्कर मारून बघा, तुम्ही तुम्हाला समजेल. इतका गच्चाल कारभार आहे ना यांचा, इतका बेकार कारभार, बोलून पण फायदा नाही. काय बोलणार तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो पुढे, पण तुम्ही नीट बघा. तर मित्रांनो बघू शकता मागे गटार. आता आपल्या सुसमृद्ध सो कॉल्ड सुसमृद्ध गाव, सुसमृद्ध गावातील रस्ते आणि गटारांच्या बघू शकता तुम्ही असे. हे बघा, हे या व्हिडिओ मागे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचेल ते बघा. ज्या कारणामुळे बघू शकता हे गटार, ज्या कारणामुळे आपल्या गावातील रस्ते झाले, गटर झाली, ही कशी लवकरात लवकर सुधारतील याचा आपण प्रयत्न करूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना माझा जय महाराष्ट्र. चला.